नमस्कार मित्रांनो, आपण मिलीबगवर एकदा औषध मारतो, दोनदा औषध मारतो, तरीही ती परत का येते? खर्च वाढतो, वेळ जातो आणि शेवटी आपण म्हणतो की मिलीबग जातच नाही. पण आज मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगतो, मिलीबग जात नाही असं नाही, आपण चुकीच्या स्टेजला मारतो म्हणून ती जात नाही. मित्रांनो, जो शेतकरी मिलीबगची लाईफ सायकल समजून घेतो तो शेतकरी तिला सहज कंट्रोल करू शकतो. मित्रांनो, मी सोमनाथ कापसे, MSc agri agronomy. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिलीबगची लाईफ सायकल, ड्रिपमधून नियंत्रण, फवारणी, क्लोरोपायरीफॉस पावडरचा वापर, बायोलॉजिकल कंट्रोल याबद्दल सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मिलीबगची मादी साधारणपणे तिच्या जीवनकालात 150 ते 600 अंडी टप्प्याटप्प्याने खोडावर, सालीखाली, मुळाजवळ, घडाच्या देठावर टप्प्याटप्प्याने घालते, जी साधारणपणे 4 ते 10 दिवसात उबतात. ही अंडी थंडीत जास्त काळ जिवंत राहतात, तर उष्णतेमध्ये लवकर उबतात. या अवस्थेमध्ये ती कीटकनाशकांना कमी संवेदनशील असतात आणि इथूनच जास्त नुकसानीस सुरुवात होते, कारण ह्यातून येणारे निम्स पिल्ले खूप लहान, अतिशय सक्रिय, कारण ह्याच स्टेजमध्ये ते नवीन भागात संक्रमण करतात, जास्तीत जास्त रस शोषून घेतात आणि मदाळ द्रव स्त्रवतात. फिमेल निम्समध्ये याच्या 3 स्टेज असतात, तर मेल निम्समध्ये याच्या 4 स्टेज असतात. यांचा कालावधी 12 ते 20 दिवसापर्यंत राहतो आणि नियंत्रणासाठी ही अत्यंत महत्त्वाची, कारण या अवस्थेमध्ये पहिल्या 2 स्टेजला निम्सवर संरक्षणात्मक असणारा वॅक्स लेअर नसतो आणि फवारणीचा ह्या स्टेजवरती चांगला परिणाम मिळतो. त्यानंतर ह्या स्टेजमधून बाहेर काही नर येतात, त्यांना पंख असतात, हालचाल हळू, उपयोग फक्त प्रजननासाठी आणि यांचा कालावधी फक्त 2 ते 3 दिवसाचा असतो. ह्या स्टेजमधून बाहेर येणारी मादी, जिला पंख नसतात, हालचाल मात्र हळू असते, रस शोषण चालू असतं, संरक्षणात्मक मेणासारखा थर मात्र शरीरावरती आलेला असतो. नियंत्रणासाठी खूप कठीण. कालावधी 30 ते 40 दिवस. नराच्या अनुपस्थितीत देखील पार्थेनोजेनेसिस पद्धतीनं नवीन पिढी सुरूच राहते आणि मिलीबग त्याची लाईफ सायकल 25 ते 40 दिवसात पूर्ण करते. उष्ण व कोरड्या हवामानात याची वाढ जलद होते आणि वर्षाला ते 8 ते 10 पिढ्या तयार करते. मित्रांनो, मिलीबग नियंत्रण हे कोणत्याही एका औषधाने कधीच शक्य नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मिलीबग लाईफ सायकल समजल्याशिवाय त्याचं नियंत्रण करणं अशक्य होतं.
आणि आज आपण नियंत्रण कसं सिस्टमॅटिक स्टेजनुसार करायचं यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मिलीबग नियंत्रण करत असताना या तीन गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे त्याची योग्य स्टेज, योग्य वेळ आणि योग्य सिस्टीम. जर यापैकी एक जरी चुकलं तरी औषध कितीही महाग असलं तरी कंट्रोल मिळत नाही. सर्वात पहिलं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, ड्रीप किंवा ड्रेंच करण्याआधी द्राक्ष बागेची मुळे ॲक्टिव्ह करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आपण ह्युमिक ॲसिड, सीवीड देणं फार गरजेचं आहे. आळवणीपूर्वी किंवा ड्रीपद्वारे औषध देण्या अगोदर भरपूर प्रमाणात पाणी द्या, कारण कोरड्या मातीमध्ये दिलेलं कोणतंही औषध मुळापर्यंत पोहोचत नाही आणि भरपूर पाणी दिल्यामुळं रायझोस्फिअर ॲक्टिव्ह राहतो, माती ओलसर असल्यामुळं औषध योग्य ठिकाणी पोहोचतं. आणि नंतर 3 ते 4 दिवस पाणी देणे टाळा, जेणेकरून औषध मुळाजवळच राहील आणि जास्तीत जास्त औषधाचा अपटेक होईल. हे करत असताना बागेतील तण नियंत्रण खूप गरजेचं आहे, कारण याचा पूर्ण फायदा झाडांना होईल. ड्रीपमधून बरीच कीटकनाशकं आपण देतो, त्यापैकी उदाहरणार्थ एक कीटकनाशक मी तुम्हाला सुचवत आहे. यामध्ये थायमोथोमॉक्स 25% FS 2 litre प्रति एकर, त्याबरोबरच सिलिकॉन बेस स्टिकर 250 ml आणि युरिया 2 ते 3 किलो प्रति एकर अशा पद्धतीनं ड्रेंच किंवा आळवणी. यामुळे औषध मुळाशेजारी पसरेल आणि जास्तीत जास्त त्याचा अपटेक होईल. मित्रांनो, याच वेळेस वरून फवारणी देखील घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण बिफ्रोफेन्झिन 25% SC 1.5 ml plus chlorpyrifos 20% 1 ml याने बुडे खोडे चांगल्या पद्धतीनं धुवून घेणं सुद्धा गरजेचं आहे. यातील गॅस इफेक्टमुळे झाडाचा खोडा आड लपलेला सुद्धा मिलीबग कंट्रोलमध्ये येण्यास मदत होते आणि आपणास ड्रीप आणि फवारणी असे दुहेरी नियंत्रण मिळते. मित्रांनो, फवारणीनंतर 2 ते 3 दिवसांनी मुंग्या ज्या मिलीबगचा प्रसार करतात त्या कंट्रोल करण्यासाठी आणि काही प्रमाणात मिलीबग देखील कंट्रोल करण्यासाठी बाजारामध्ये क्लोरोपायरीफॉसची पावडर मिळते. ती पावडर गच्च्यापासून खाली बुडापर्यंत कापडाने जर थोपून घेतली तर आपणाला मुंग्याचा कंट्रोल आणि मिलीबगचा प्रसार बऱ्यापैकी रोखता येतो.
मित्रांनो, ह्याचबरोबर बायोलॉजिकल कंट्रोलमध्ये मिटारेजियम, बिवेरिया, व्हर्टिसिलियम लेकानी यांचा वापर करून देखील आपण मिलीबग कंट्रोल करू शकतो. त्याचबरोबर एन्टोमोपॅथोजेनिक नेमॅटोड्सचा वापर करून देखील आपण मिलीबग नियंत्रण मिळवू शकतो. मित्रांनो, मिलीबग एकाच फवारणीत संपणं शक्य नाही, कारण अंडी मात्र त्या स्टेजला सुरक्षित असतात आणि परत 7 दिवसांनी निम्फ स्टेज येते, म्हणून दुसरी फवारणी 7 दिवसांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मिलीबग नियंत्रण म्हणजे फक्त एक औषध नाही, तर ते मुळे, वरची फवारणी, मुंग्यांचं नियंत्रण आणि मिलीबगची लाईफ सायकल याचा एकत्रित खेळ आहे. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन शेतीविषयक माहितीसह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.